नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, यावर्षी सरकार 5 लाख टन कांद्याची खरेदी करणार आहे. पण मित्रांनो, ही खरेदी नेमकी सरकार कधीपासून करणार आहे, काय भावाने हा कांदा खरेदी करणार आहे, याविषयी कुठलीही माहिती शेतकऱ्यांजवळ नव्हती. मात्र मित्रांनो, आता हा कांदा सरकार कधीपासून खरेदी करणार आहे याच्याविषयी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, सरकार आता येणाऱ्या मे महिन्यापासून या कांद्याची खरेदी करण्यास सुरुवात करू शकते. मात्र मित्रांनो, याविषयी हा कांदा काय भावाने सरकार खरेदी करणार याविषयी कुठलीही माहिती अजूनही समोर आलेली नाही आहे. यावर्षी शेतकऱ्यांचा कांद्यावरील उत्पादन खर्च बघता, झालेलं उत्पादन बघता यावर्षी शेतकऱ्यांना 20 ते 25 रुपये किलो हा खर्च, उत्पादन खर्च आहे. म्हणून सरकारने 30 ते 35 रुपये किलोने हा कांदा खरेदी करावा असं मित्रांनो शेतकऱ्यांचं याच्यामध्ये मत आहे. कारण सरकार जर चालू भावानेच हा कांदा खरेदी करेल आणि ज्या वर्षी आणि ज्यावेळेस मित्रांनो कांदा बाजार भाव वाढतील त्यावेळेस सरकार हा कांदा पुन्हा बाजारात आणेल, त्यावेळेस मित्रांनो पुन्हा शेतकऱ्यांचे भाव पडतील. म्हणून याच्यात शेतकऱ्यांचाच मोठा घाटा हा मित्रांनो दिसून येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. धन्यवाद.